कोण दिसते कॅमेऱ्यात? हां, कोण दिसते कॅमेऱ्यात तुला? हा, हे मी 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 दिसते ना? हो, मी दिसते ना तुला? <laughs> मी दिसते हो का माझी सोनू ती?
हॅलो, नमस्कार मंडळी,
हॅलो, नमस्कार मंडळी,
कसे आहात सगळे? मजेत ना?
Good morning.
Good morning. आज आहे आमच्याकडे स्पेशल डे. आज आहे चेतनचा वाढदिवस.
Yes,
तर चेतनला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you love,
काय हा, once again तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you,
तुझं सगळं आयुष्य खूप सुखी समाधानाचं मस्त भरभराटीचं जाहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुमच्यातर्फे पण मी ह्याला विश करते.
thank you, thank you.
Wish you happy birthday.
धन्यवाद मंडळी सर्वांना.
तेच तर. आणि आज आहे वोटिंग पण आहे आज, मतदान, त्यामुळे मग आता जायचं आहे.
हो,
तर आता मी
जायचं आहे मला. माझं जरा लांब येतं मतदान केंद्र, थोडं पाच सहा किलोमीटर लांब आहे.
हो तेच ना, लांब आहे
माझी आधीची शाळा जिथे मी शिकलो त्या शाळेत असतं लहानपणी, तिकडे जाणार आहे मी.
लहानपणीची, तिथे
आणि काय नाही, आता प्लॅन असं काय अजून केला नाही आहे कुठे जायचं वगैरे, तसं करत जाणार आहे.
जसं सुचेल तसं करत जाणार असं. आता आधी मी तुला ओवाळून घेते आणि मस्त तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल खायला करते जरा, खीर वगैरे.
हो चालेल चालेल,
काय करू, खीर करू शेवयांची?
हो चालेल ना,
शिरा तर परवाच खाल्लास ना, खीर करते तुझ्यासाठी मस्त अशी.
हो.
आणि मॅडम बघा इथे आहेत, हे बघा अनामिकाने पण केलंय विश, असं असं काहीतरी करत होती.
Thank you Anamika.
<laughs> ते असं असं वेळ मी तिला घेतलेलं जवळ, म्हटलं तू तू पण विश कर चेतनला.
हम्म.
तर मग काहीतरी असं असं करत होती ना तुला, असं असं काहीतरी करत होती ना प्रेमाने.
हो, अशी जवळ आलेली.
<laughs> आता तेच समज घ्यायच विश आहे तुझ्यासाठी तिच्याकडून. हा चला
हो मंडळी, आता ममता मोबाईल मला
इकडे बघा, आता मी चेतनला आता ओवाळून घेते, कारण का त्याला पण जायचं होतं ना वोटिंगसाठी. मग म्हणून म्हटलं आधी ओवाळून वगैरे घेऊया. तर अशा प्रकारे त्याचा बड्डे थोडासा सेलिब्रेशन केला साध्या पद्धतीने, औक्षण वगैरे करून असं ओवाळलं वगैरे त्याला. त्याला पण खूप बरं वाटलं.
अनामिका बघा इकडे आहे बघा पाठीमागे.
आणि गोड खाण्यात तर एक नंबर आहेत. <laughs> चेतनला गोड खूप आवडतं
गोडोबा
हो,
आणि आशीर्वाद तर घेतलाच पाहिजे ना.
आणि हे माझ्याकडून तुला छोटंसं गिफ्ट
आणि हे माझ्याकडून छोटंसं
कधी आणलं?
आणलं.
गिफ्ट होतं.
ऑलरेडी एक गिफ्ट दिला आहे, हे बघा ममताने गिफ्ट दिला आधीच ऑलरेडी.
आवडतं का बघ तुला?
हम्म, छान आहे. वाव, हे कधी घेतलं होतंस तू? बघा म्हणजे हे आता गिफ्ट दिलाय ममताने मला वाढदिवसासाठी. Thank you. हे बघा, छान आहे, छान आहे, मला आवडलं.
मीना वगैरे आले त्यावेळेला घेऊन ठेवलेलं ते.
हा, thank you,
Wish you many many happy return of the day.
thank you.
तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असाच खूप यशस्वी हो, मोठा हो, परमेश्वर तुझ्या पाठीशी कायम राहू.
धन्यवाद. हो, येस. आणि हे बघा मंडळी, अनामिका बघा काय चाललंय तिचं.
ये ये इकडे बघ, इथं बघायचं चाललंय बघा, इथं बघायचं चाललंय.
इथेच आहे बघा पाठीमागेच. हे बघा पाठीमागून कधीपासून ओरडते, कधीपासून ओरडते ती पाठीमागे.
हम्म बघा काय करतेस तू, काय करते, कुठे जायचं तुला? हा हा कुठे जायचं तुला?
आता माझं ओवाळून झालं आहे. आता मी जातो आता मतदान करायला.
हम्म
तुम्ही पण मतदान करा म्हणजे.
आता मी आधी खाऊन घे ना, नंतरच जाता.
हम्म, चालेल.
हा आता खा, नंतर जा.
हो चालेल.
हे बघा आता खीर माझी रेडी झाली शेवयांची. चेतनला जरा देते खायला, गोड असं काहीतरी पाहिजे ना त्याला, वाढदिवस आहे म्हणून. हे बघा अशी बनवली आहे, बघूया आवडते का चेतनला. असं मी आता याच्यामध्ये दोघांसाठी आमच्यासाठी घेते आता. तर तुम्ही पण या सगळ्यांनी खायला. चला आता चेतनला घेऊन चालले मी खीर. आता बघूया चेतन कसा रिॲक्ट होतोय. हे घ्यायचं. हम्म
अरे वा, thank you,
<laughs>
thank you. माझा फेवरेट गोड असं बनवलं आहेस ना,
हम्म चेतनला आवडते शेवयांची खीर. जरा बघ बरोबर झाली आहे का?
गोड पण मला आवडते. हम्म, मस्त झाले हो,
झाले बरोबर. आज म्हटलं काहीतरी करूया थोडंसं गोड. शिरा त्या दिवशीच खाल्लेला ना, कधी दोन तीन दिवस झाले होते.
thank you. हो,
गोड खूप आवडतं चेतनला, पण मी जास्त देत नाही खायला, थोडंसंच देते त्याला. <laughs> मग संध्याकाळी केक वगैरे आणूया ना?
हा माझा फेवरेट आहे. नको केक नको, ठीक आहे ना.
का आणूया ना?
केक वगैरे आपण कसं लहानपणी कापायचं ना, आता मोठं झाल्यावर काय केकचं वगैरे एवढं काय विशेष वाटत नाही.
हां तरी पण आणू ना छोटासा आपण.
आणि उलट आपल्या आयुष्यातला अजून एक वर्ष कमी होतं तसं बघायला गेलं तर.
हम्म, ते तर आहेच,
ते एक आनंदाने काहीतरी श- आपण क्षण साजरा करायचा म्हणून हा वाढदिवस करतो.
बरोबर.
त्यामुळे केक राहू दे संध्याकाळी, कारण ते काय नेहमीच आहे ना केक वगैरे कटिंग करणं, त्यात काय वेगळं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि आमच्या इथे कोण तसं खायला पण नाही केक वगैरे.
केकपेक्षा मला हे खूप आवडलं.
<laughs> तेच ना, जायचं होतं मंदिरात पण आज थोडं नाही जाता येणार मंदिरामध्ये, त्यामुळे आम्ही बघू आता संडे वगैरे ना, दोन तीन दिवसांनी जाऊ.
हां, आणि केक वगैरे कट करायला कोण लहान मुलं वगैरे असं तर ठीक होतं. हो, मी आता हे खाऊन घेतो आधी.
आणि वोटिंगला जाऊन येतो आधी असं म्हण.
हम्म, आणि वोटिंगला पण जाऊन येतो.
हो तेच. बघा अनामिका कशी खाते. आम्ही पण इकडे जेवायला बसलोय दुपारचं, आणि अनामिका बघा ती पण कशी भाकरी खाते बघा. तिला दिली आहे ना मी, खाते आणि इकडेच बघते आमच्याकडे. बघा काय खाते अनामिका, भाकरी खातेस? ते बघा. आणि बाहेर आवाज पण येतोय ना पक्ष्यांचा, ओरडते पण. हॅलो मंडळी, गुड इव्हनिंग.
आत्ता आम्ही थोडं बाहेर चाललो आहे, थोडी कामं पण आहेत ती पण आटपणार आणि थोडं बाहेर जाणार फिरायला. त्यामुळे चेतनचं पण आवरलं आहे बघा, माझं पण आवरलं आहे. <laughs> आणि अनामिकाला असं खायला वगैरे घालून तिला ठेवलं आहे आता. हे बघा ती खाते, बिया खाते आता सध्या तरी, त्यामुळे तिला आता ठेवून जावं लागणार आहे. राहत पण नाही ती सहशी, पण आता येऊ आम्ही पण लवकर. चला, हे बघा चेतन पण आलेलं आहे. चेतनला म्हटलं दुसरा घाल काहीतरी कपडे, तो म्हणतो नको मला हेच आवडलंय, हेच घालतो मी.
हम्म, हम्म.
<laughs> हो ना, चालेल मग चला निघूया आता.
हेच घालतो मला आवडलं. हो
हां,
चल. बघा मंडळी, अनामिका बघा कुठे चढली आहे. अशी ती जाते कुठे कुठे. आता बघा कुठे गेले. इथून पूर्ण जाऊन ती तिथपर्यंत गेली बघा कशी. तिथे जाऊन आता ओरडते ती. तर तिला खाली उतरता येत नाहीये, त्याच्यामुळे ती आवाज देते कधीपासून. येते अनामिका की तिकडेच राहणार? ये बघा कशी ती जाऊन राहते बघा ती बाहेर.
हे बघा आत्ता आम्ही निघालो आहे. गर्दी पण खूप होती बाहेर, ट्रॅफिक पण भरपूरच होतं. आत्ता पहिल्यांदा आम्ही निघालो आहे ते आता आधी देवळात जाणार. एक दोन देवळात आधी पहिलं म्हटलं चेतनला जाऊन येऊया, खूप दिवस झाले गेलो पण नव्हतो ना. मग तिकडे जाणार आणि नंतर मग पुढे, असा प्लॅन ठरला होता आमचा कालचा. ठरवून नव्हते केलं कुठल्याच गोष्टी, जसं एक एक आवरेल तसं मग आम्ही पुढे पुढे होत गेलो, असं केलं काल. थंडी.
अजून पुढे राहत होतो मी.
मग आत्ता आम्ही ना ज्या रोडला आलोय तिकडे चेतन वगैरे आधी राहत राहत होता ना चेतन?
हो, अजून पुढे राहतो मी.
हो, तिकडेच राहायचा चेतन आधी. हे बघा मम्मी पप्पा त्याचे, चेतन, चेतनची बहीण तिकडेच राहायच्या आधी. त्या एरियामध्ये आलोय आम्ही आत्ता. चेतन म्हणतो की खूप सगळं वेगळं झालंय आता, आधी सगळं खूप वेगळं होतं, आता खूप जरा जास्त सुधारणा झाली इकडे पण.
हो, काय बिल्डिंग वगैरे बिल्डिंग वगैरे पण काही नव्हते आधी.
हा, पण चेतन म्हणतोय की आता मला तेवढं काय बरं नाही वाटत आहे इकडे. म्हणजे आठवणी तर खूप आहेत त्याच्या इकडे अगोदरच्या, पण काही वर्षानंतर खूप सगळं चेंजेस होतात आयुष्यात पण, राहणीमानात सुद्धा.
तेवढं नाही वाटत.
आणि आधी खूप चांगलं वाटतं, पण नंतर आपण तिथे राहत नाही म्हटल्यावर थोडं परकेपणा पण वाटतोच ना, जाणवत असतो.
हो,
हे बघा, हे बघा असं होतं इकडे आधी. इकडेच राहत होता चेतन.
आधी असं गावासारखंच होतं ते.
हा, पूर्ण असं गावासारखंच होतं असं बोलतोय तो. हाच तो एरिया जिकडे चेतन राहायचा आधी.
आता थोडं.
काय
हा बघ, इथे पुढे.
हम्म असं होतं इकडे सगळं आधी. हे बघा इथेच ना चेतन?
इकडे राहायचं, इकडे.
हे बघा इकडेच राहायचं चेतन.
इकडे राहायचं.
हे बघा या बाजूला इथे आतमध्ये खाली राहायचा इकडे असा. बघा किती सुधारलंय सगळं.
हा कंजेस्टेड होता असं एरिया.
हे बघा खूप सुधारणा झाली आता इकडे पण, असं चेतन म्हणतोय. आधी असं काहीच नव्हतं. कुठलं मंदिर आहे चेतन हे? हनुमान मंदिर ना?
हनुमानाचं
हा हे बघा पंचमुखी आहे का कसलं?
नाही, पंचमुखी नाही, पण पुरातन आहे आणि तिथे पण एक पुरातन
हे बघा छान आहे मंदिर पण.
आहे.
असं सगळं झालेलं आहे इकडे. आम्ही पण खूप दिवसानंतर आलो इकडे. हे बघा आताच आम्ही इकडे थोडंसं खायला आलोय.
नको ना, ग्रिल सँडविच आहे.
नको साधंच मीडियम हा. आणि आता थोडंसं म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया. एक दोन कामं आमची झाली आहेत. जरा बाहेर आम्ही गेलो होतो, खूप उशीर झाला त्यामुळे काहीच खाल्लं नाही.
मी पण जरा गेलो.
आता जरा खाणार आणि मग त्यानंतर थोडंसं काहीतरी शॉपिंग करतो थोडी आणि मग त्यानंतर हॉटेलमध्ये जाऊ, जेवण करू. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. काल होता चेतनचा बड्डे आणि खूप सारी धावपळ पण होती संध्याकाळी. आम्ही मग बाहेर गेलो होतो आणि मग त्यानंतर एक दोन ठिकाणी गेलेलो दर्शनाला, पण तिथे ना शूट करायला अलाउड नव्हतं, मग त्यामुळे राहून गेलं तिकडचं पण तुम्हाला सगळं दाखवायचं. आणि परत मग बाहेरच खाल्लं वगैरे, बाहेरच जेवलो आणि मग त्यानंतर चेतनने खूप सारी शॉपिंग केली त्याच्यासाठी. आणि ह्या सगळ्या धावपळीमध्ये रात्रीचे साडे अकरा बारा कधी वाजले आम्हाला कळलंच नाही, जवळजवळ चार वाजल्यापासून असं सगळं झालं. आणि मग नंतर आमच्या लक्षात आलं की अरे आपण शूट काहीच नाही केलं, असं झालं आम्हाला. मग मी म्हटलं राहू दे आता, चालेल, काही हरकत नाही. मग त्यानंतर घरी आलो, <clears throat> उशीर पण झाला होता बराच. आणि त्यानंतर अनामिकासुद्धा एकटी होती घरी, एवढा उशीर म्हणजे आम्ही गेलो होतो खरं, तरी पण आम्हाला अनामिकाची आठवण येत होती मधून मधून. असं वाटलं की आलो आम्ही घरी, मग त्यानंतर बघितलं तेव्हा असं एका कोपऱ्यात बसली होती फ्रीजच्या खाली जाऊन, कारण कसं थोडंसं तिकडे ऊब असते ना, म्हणून तिकडे जाऊन बसते ती खाली असं. तर मग ती पण रागवली होती. मग त्यानंतर तिला पंधरा वीस मिनटं गेली तिच्यामध्ये. मग व्हिडिओ करताच नाही याला पुढे काहीच, अकरा बारा साडेबारा होऊन गेले. आणि मग सकाळ झाली आणि आत्ता माझं सकाळचं सगळं आवरलं आहे काम. चेतनला पण टिफिन वगैरे दिला करून, तो गेला कामाला.
आणि म्हटलं आता हा कालचा व्हिडिओ जो माझा राहिला आहे ब्लॉग, तो मी आता एंड करते इकडेच. आणि तुम्हाला माझा कालचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आवडला असेल तर, आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका कोणी नवीन असेल तर. चला बाय मंडळी, टेक केअर.